गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचं. तूप छान वितळून घ्यायचं. तूप वितळल्याच्या नंतर यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ छान असं आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय होतं, तुपामध्ये पीठ मिसळल्यामुळे थोडंसं गुठळ्या झाल्यासारखं आपल्याला वाटते, गाठी झाल्यासारखं. पण जसं जसं आपण भाजतो ना तसं तसं हे गाठी फोडत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं गव्हाचं पीठ भाजलं जातं तसं गाठी नाहीशा होतात, एकदम छान असं पीठ भाजलं जातं. इथे मी परत एक चमचा तूप घालत आहे. सुरुवातीला दोन चमचे घातले होते, परत एक चमचा तूप घालून अजून थोडासा वेळ छान असं भाजून घ्या. गव्हाचं पीठ आपण जितकं छान भाजलं जातं ना तसं तसं सुगंध घरभर पसरतो, एकदम छान खमंग असं सुगंध सुटतो. तुम्ही इथे पाहू शकता अजिबात बुडाला लागलेलं नाही आणि खरपूस छान असं गव्हाचं पीठ इथं भाजलं गेलेलं आहे. परत एक वेळा सांगते, गव्हाचं पीठ भाजताना गॅसचा फ्लेम कमी ठेवा आणि सतत पळीने छान असं खालीवरी करत ते पीठ भाजून घ्या. आता एक वाटी गव्हाच्या पिठासाठी पाव वाटी गूळ इथे मी खिसून घेतले खिसणीने आणि गव्हाचं पीठ भाजलेलं आहे, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये गूळ घालायचं आहे. गव्हाचं पीठ गरम असल्यामुळे आता आपण हे चमच्याने छान मिसळून घेऊया, कारण हाताला चटके बसणार नाही म्हणून छान असं मिसळून घ्या. तुम्हाला जर इथं परत अजून ड्राय वाटत असेल, कोरडं वाटत असेल हे मिक्सचर, तर तुम्ही इथे परत दोन चमचे तूप छान यामध्ये घालून घेऊ शकता. थोडंसं वितळून घ्या आणि ते यामध्ये घाला. आता हाताने एक वेळा आपण छान असं मिसळून घेऊ. थोडंसं गार झालेलं आहे, एक वेळा छान असं मिसळून घ्या. खूप जास्त साहित्य काही लागत नाही, गूळ आणि गव्हाचं पीठ हे पहा इथं मिसळून झाले. तुम्ही इथे एक वेळा छान असं हातात घेऊन बघा, तुम्हाला बाइंडिंग येत असेल तर बनवू शकता. पण मी परत एक वेळा मिक्सरवरती छान फिरवून घेतलेलं आहे, कारण गुळाचं एखादी वेळेस मिक्स झालं नाही व्यवस्थित तर मग तसं लागायला नको म्हणून मी परत एक वेळा छान असं मिक्सरवरती काढून घेऊन पीठ तयार केलेलं आहे सारण. आता Modak बनविणार आहे, त्यातलं मी थोडंसं बाजूला घेतलेलं आहे पीठ आणि त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आहेत सुक्या आणि बदामाचे काप आहेत, ते यामध्ये मिसळून घेते. ह्याच्यामुळे दिसायला सुंदर दिसतात Modak. मी परत एक वेळा सांगते, तुम्हाला इथे जर खूप जास्त कोरडं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये तूप घालून घेऊ शकता. मोदकाचा साचा घ्यायचा, आणि त्या साच्यामध्ये अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही छान असं तयार सारण घाला आणि बोटाने छान असं आतून प्रेस करून घ्या. त्याच्यामुळे काय होते, त्याचा जे आकार आहे व्यवस्थित येतो आणि त्याचे जे कळ्या आहेत ते पण दिसायला सुंदर दिसतात. छान घट्ट असं आपल्याला यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. आपण तयार केलेलं सारण हे पहा, अशा प्रकारे छान असं दाबून भरून घ्या, जेणेकरून आकारही व्यवस्थित येईल आणि मोदकाला शिरा पण छान असं उठून दिसतील. आणि ही करायला सोपी पण आहे, त्याबरोबरच पौष्टिक आहे. गव्हाचं पीठ, साजूक तूप आणि त्याबरोबर आपण गूळ वापरलेला आहे यामध्ये. खायलाही चविष्ट असतात आणि पौष्टिकही आहेत आणि सगळ्यांच्या घरी असलेलं साहित्यच आहे. तुम्ही इथे पाहू शकता किती छान असे Modak इथं मी बनवून घेतलेले आहेत. आकारही एकदम व्यवस्थित आलेला आहे. मी परत एक Modak तुम्हाला इथे बनवून दाखवते. अशाच प्रकारे मी हे पूर्ण Modak इथं बनवून घेत आहे. अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे Modak तयार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. Thanks for watching.